Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात घाटशिरस या ठिकाणी गर्भगिरी डोंगराच्या कुशीत असलेल्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर या ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त राज्यभरातून आलेल्या हजारो महिला सुवासिनींनी पार्वती मातेला वाणवसा अर्पण करत शिवपार्वतीचे दर्शन घेऊन सौभाग्याचे दान मागितले आहे.
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने जिल्हाभरातून हजारो महिला या ठिकाणी पार्वती मातेचे दर्शन घेण्यासाठी आणि वाणवसा अर्पण करण्यासाठी आवर्जून येत असतात. वृद्धेश्वर देवस्थान असे एकमेव ठिकाण आहे ज्या ठिकाणी शिव आणि पार्वती एका मुख्य गाभाऱ्यात विराजमान झाले असून मकर संक्रांतीच्या दिवशी पार्वतीला अर्थात देवीला वाणवसा देण्याची महिलांची परंपरा आहे. त्यामुळे शिव आणि पार्वतीचे एकाच वेळी पूजन करण्याची संधी महिलांना वृद्धेश्वर या ठिकाणी प्राप्त होते. तसेच तीनशे चौसष्ट दिवस या ठिकाणी स्वयंभू शिवपिंडीला मान असतो, मात्र मकर संक्रांतीनिमित्त पार्वती मातेला मान आहे. पतीच्या सेवेत सतत दक्ष असणाऱ्या पार्वती मातेकडून अखंड सौभाग्य, समृद्धी, संतती, भाग्य, सौख्य, आरोग्य प्राप्तीसाठी मातृस्वरूप समजून या ठिकाणी महिला भक्तिभावाने येतात. कुमारिका इच्छित वर प्राप्त होऊन भाग्यवृद्धीसाठी पार्वती मातेपुढे प्रार्थना करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी असल्यामुळे पुरुष भाविक मंदिराकडे फिरकत नाही. गर्दी आणि वाहतूक कोंडी झाल्यामुळे रखरखत्या उन्हात महिलांना चालत मंदिरापर्यंत जावे लागले. मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात शिवपार्वतीचा जय जयकार करत महिलांनी Ahmednagar जिल्ह्यासह संभाजीनगर, बीड, जालना, बारामती, नाशिक आणि मराठवाड्यासह विविध भागातून आलेल्या हजारो महिलांनी वृद्धेश्वराचे दर्शन घेतले. गटागटाने महिला मंदिर परिसरात पूजन करत होत्या. वाणवसा अर्पण करण्यासाठी दिवसभर मुहूर्त असल्यामुळे सकाळी आठ वाजल्यापासून हजारो महिला ताटात हळदी कुंकू, तिळगुळ आणि शेतामध्ये आलेले पीक, ऊस, गाजर, बोर, हुरडा यांसह सर्व प्रकारची धान्य पार्वती मातेच्या चरणी अर्पण करत शिवपार्वतीचे दर्शन घेऊन सौभाग्याचे दान मागितले आहे. तसेच शीतल पालवे यांनी NTVNEWS मराठीशी बोलताना मकर संक्रांतीचे महत्त्व सांगितले आहे.
वृद्धेश्वर देवस्थान घाटशिरस या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील संक्रांतीसाठी भरपूर बायांची गर्दी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते.
वृद्धेश्वर देवस्थानामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांतून, वेगवेगळ्या तालुक्यांतून आणि वेगवेगळ्या गावांतून या ठिकाणी स्त्रिया ववसण्यासाठी येत असतात. आणि या वंशामध्ये गव्हाच्या उंबे असतील, ज्वारीची कणसं असतील, त्यानंतर हरभरे, शेंगा असतील, भुईमुगाच्या शेंगा असतील, तीळ असेल, असे वेगवेगळे जे आता सध्या शेतामध्ये जे काही पिकलेलं आहे हे धान्य या ठिकाणी सर्व आणून या ठिकाणी पार्वती मातेला दिलं जातं, समर्पित केलं जातं. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी भरपूर आपल्याला पाहायला गर्दी मिळते. सर्व स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी दरवर्षी संक्रांतीच्या दिवशी हे सगळं धनधान्य पार्वती मातेच्या पायावर अर्पण करून त्या पतीच्या जास्तीत जास्त आयुष्यासाठी मागणी करत असतात. अशा पद्धतीने संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
मकर संक्रांती निमित्त मंदिरात येणाऱ्या माता भगिनींचं आमच्या देवस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत. वृद्धेश्वर मंदिराचं वैशिष्ट्य असे की या ठिकाणी भगवान शंकरासमोर पार्वतीची मूर्ती आहे, त्यामुळे या ठिकाणी मकर संक्रांतीचं विशेष महत्व असल्यामुळे या ठिकाणी माता भगिनीची गर्दी होते. त्याचप्रमाणे या दिवशी मंदिरामध्ये फक्त महिलांनाच प्रवेश दिला जातो, पुरुषांना प्रवेश दिला जात नाही.
तर वृद्धेश्वर देवस्थान समितीकडून महिला भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी दर्शन बारी उभारण्यात आली होती. त्यामुळे महिलांना शांततेत दर्शन घेता आले. यावेळी भाविकांना पिण्याचे शुद्ध पाणी, वाहन तळाचे योग्य नियोजन करण्यात आले होते. मंदिर परिसरात सीसीटीव्ही कॅमेरासोबत देवस्थानचे पदाधिकारी, कर्मचारी देखील बालकांच्या सेवेसाठी आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने सतर्क होते. देवस्थान समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व विश्वस्त यांच्याकडून येणाऱ्या महिला भाविकांचे स्वागत केले जात होते. महिलांच्या सुरक्षिततेसाठी वृद्धेश्वर या ठिकाणी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.